नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जनगणनेत कोणते सहा प्रश्न विचारण्यात येणार आणि कशासाठी? भारतात दोन हजार सत्तावीस मध्ये जनगणना होणार आहे. देशात होणाऱ्या या जनगणनेतून देशाची आर्थिक, सामाजिक आणि जनसांख्यिकीय माहिती समोर येणार आहे. ही जनगणना अनेक अर्थांनी महत्त्वाची असणार आहे. या जनगणनेच्या माध्यमातून सहा प्रश्न विचारण्यात येणार आहेत. घरात इंटरनेट कनेक्शन आहे का? घरात इंटरनेट कनेक्शनच्या प्रश्नांच्या माध्यमातून डिजिटल कनेक्टिव्हिटीची माहिती घेणं हा आहे. हा डेटा डिजिटल इंडियाच्या प्रगतीसाठी उपयोगी असणार आहे. मोबाईल फोन आणि स्मार्टफोन. मोबाईल फोन आणि स्मार्टफोनच्या प्रश्नांच्या माध्यमातून किती परिवारांकडे आणि परिवारातील किती व्यक्तींकडे फोन आहे, त्याचा उपयोग शिक्षण, डिजिटल सेवेसाठी कसा करता येईल यासाठी उपयोगी ठरणार आहे. घरात पिण्याचं पाणी. घरात पिण्याच्या पाण्याचं स्तोत्र महत्त्वाचं आहे. यामधून आरोग्य आणि स्वच्छता याबाबतची माहिती मिळेल. किती परिवार विहिरी, बोरवेल, नळ, बॉटल बंद पाणी याचा उपयोग करतात याची माहिती सरकारला जमा करायची आहे. त्यामुळे जलजीवन मिशन योजनेची प्रगती समजणार आहे. घरात गॅस कनेक्शन कोणते आहे? L P G, P N G, लाकडे यांचा वापर किती केला जातो ते सरकार पाहणार आहे. स्वच्छ ऊर्जा आणि उज्ज्वला योजना या कार्यक्रमासाठी हे महत्त्वाचे आहेत. कोणते वाहन आहे या प्रश्नातून सायकल, स्कूटर, मोटरसायकल, कार याची माहिती एकत्रित केली जाणार आहे. हा डेटा परिवहन आणि आर्थिक परिस्थितीच्या विश्लेषणासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. कोणतं धान्य? अन्न सुरक्षा आणि पोषण ही परिस्थिती समजून घेण्यासाठी हा प्रश्न समाविष्ट केलाय. घरामध्ये प्रामुख्यानं गहू, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी किंवा इतर कोणती धान्य वापरली जातात ती माहिती सरकारला हवी आहे.